हैदराबाद गॅझेटमध्ये अहमदपूरचे नाव राजूर असणे यापेक्षा कोणताही मोठा पुरावा असू शकत नाही, ॲडव्होकेट स्वप्नील होते यांचे मत. अहमदपूरचे नाव पूर्ववत राजूर करावे या मागणीसाठी उपजिल्हाधिकारी यांच्याकडे 10,200 निवेदने सादर करण्यात आले. अहमदपूरचे पूर्ववत राजूर नाव करावे या मागणीसाठी अहमदपूर येथे गीतासार सेवाभावी संस्था यांच्या वतीने 10,200 अर्जासह उपजिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदन सादर करण्यात आले. या अर्जासोबत शहरातील व्यापारी, मित्रमंडळ, संघटना, पक्षाचे प्रतिष्ठित नागरिक, संस्था, मठ संस्था यांच्या वतीने लेटर पॅडवर लेखी पाठिंब्याचे निवेदन व तसेच 16 ग्रामपंचायतीच्या बिनविरोध पाठिंब्याची ठरावपत्रही जोडण्यात आली आहेत. या प्रसंगी अहमदपूरचा मूळ इतिहास हा राजूरपासून कसा बदलण्यात आला याबाबत अनेक ज्येष्ठांनी आपली मतं मांडली आहेत. मुळात निजाम हा एक आक्रांता होता. त्याला या राजूरहून जात असताना अहमद नावाची पुत्रप्राप्ती झाली. त्यामुळे राजूरचे नाव बदलून त्याने अहमदपूर असे केले. मुळात राजूर हे नाव राजूर वरवाळ असे होते. मागे अनेक वर्षापासून अहमदपूरचे नाव राजूर करावे अशा अनेक वेळा मागण्या उठत गेल्या, पण आता अनेक शहराची नावं बदलली चालली आहेत. त्यामुळे आमच्या मागण्या पुन्हा पल्लवित झाल्या आहेत व निजामाचाही कसल्याही प्रकारची ओळख आम्ही आता या गावात ठेवणार नाही, असे प्रतिपादन यावेळी करण्यात आले. तसेच मराठा आरक्षणासाठी जे हैदराबाद गॅझेट सादर करण्यात आले आहे, त्या हैदराबाद गॅझेटमध्ये राजूर वरवाळ याचा उल्लेख सतत येतो. त्यामुळे राजूर या नावाचा इतका मोठा कोणताही पुरावा असू शकत नाही. तसेच आजही अहमदपूरच्या गावनकाशात कसबा राजूर असा उल्लेख सापडतो. असे अनेक पुरावे या निवेदनासोबत जोडण्यात आले आहेत. हे निवेदन सादर करताना शहरातील ज्येष्ठ नागरिक यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये कार्यकर्ते, नागरिक यांनी हे निवेदन व पुरावे जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी यांच्याकडे सादर केले. तसेच अजूनही गावागावातून निवेदने जमा होत आहेत, तशी ते आणून माननीय उपजिल्हाधिकारी यांच्याकडे सादर केले जातील, असे श्री मधुकर धडे यांनी यावेळी सांगितलंय. नितीन बनसोडे, एकमत digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.